नमस्कार बालमित्रांनो, मी दिलीप शामराव नवखरे, विषय सहाय्यक मराठी, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया. विषय मराठी, इयत्ता पहिली, घटक घटनाक्रम लावूया. तर विद्यार्थ्यांनो, चला शिकूया, मजा करूया. तर आज आपण घटनाक्रम लावूया याबद्दल माहिती बघणार आहोत. आपण बघूया घटनाक्रम लावूया. या ठिकाणी एक वाक्य दिलं आहे, पाने आली फुले आली. दुसरं वाक्य दिलं आहे, कोंब फुटले. तिसरं वाक्य दिलं आहे, झाडाला फळे आली. चौथं वाक्य आहे, पाणी घातले. पाचवं वाक्य आहे, बी रुजवले. सहावं वाक्य आहे, रोप वाढवले. तर सहा वाक्य दिले आहेत. या सहा वाक्यामध्ये घटनाक्रम लावताना कोणती घटना अगोदर होईल ते आपल्याला ठरवायचं आहे. पाने आली, फुले आली, कोंब फुटले, झाडाला फळे आली, पाणी घातले, बी रुजवले, रोप वाढले. यापैकी आपण कोणती घटना म्हणजे कोणती बाब पहिले करणार आहोत आपण बघूया. काय करणार आपण सांगा बरं. बरोबर, पहिली आपण घटना करणार आहोत बी रुजवले. पहिला घटना काय आपण बी रुजवले. बघा कोणतं वाक्य घेतलं ते सुद्धा दाखवलेलं आहे यामध्ये. दुसरं आता बघूया की बी रुजवल्यानंतर काय करायचं आपल्याला. बघा पाणी घातले म्हणजे पाणी घातले आपण. मग पाणी घातल्यानंतर त्याचा पुढचा क्रम काय असेल, घटनाक्रम कोंब फुटले. बघा त्याचा तिसरा म्हणजे क्रमामध्ये जर बघितलं तिसरा क्रम आहे कोंब फुटले. बघा कोंब फुटले म्हणजे तिसऱ्या क्रमामध्ये कोंब फुटले आले. चौथ्या क्रमामध्ये काय येणार बघा, रोप वाढले म्हणजे रोप मोठं झालं. बघा रोप वाढले. त्यानंतर आता पाचवी घटना काय येणार याच्या समोर बघा. आता रोप वाढल्यानंतर पाने आली आणि फुले पण आली, पाने आली फुले आली. आणि आता शेवट काय असेल, झाडाला फळे आली. शेवटी झाड मोठं झालं आणि झाडाला काय आली, फळे आली. तर यामध्ये आपण सुरुवातीला सहा वाक्य बघितले, ते सहा वाक्य आलटून पालटून लिहिले होते, त्याला आपण एका घटनेमध्ये मांडले. बघा पहिली घटना बी रुजवले, पाणी घातले, दुसरी घटना पाणी घातले, तिसरी घटना कोंब फुटले, चौथी घटना रोप वाढले. क्रमाने आपण घेत आहोत. पाचवी घटना पाणी आली, फुले आली आणि शेवटचं काय झालं, झाडाला फळे आली. अशा प्रकारे आपण या ठिकाणी घटनाक्रम लावून घेतलं.
पुढे वाढूया. या ठिकाणी रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द भरायचा. काही कंसामध्ये काही शब्द दिले आहेत आणि त्या कंसातले शब्दच आपल्याला रिकाम्या जागी भरायचे आहेत. बघूया कोणते कोणते शब्द दिले आहेत. घे, दे, ये, जा, घे आणि आण हे या ठिकाणी शब्द दिले आहेत. पुन्हा बघूया. घे, दे, ये, जा, घे आणि आण हे या ठिकाणी शब्द दिले आहेत कंसामध्ये. आता आपण वाक्य बघणार आहोत. बघा, पहिला वाक्य इरा हे पैसे. आता या ठिकाणी हा वाक्य दिला इरा हे पैसे, तर या कंसामधून आपल्याला कोणता शब्द लावता येईल किंवा कोणता शब्द वापरता येईल? बघा, इरा हे पैसे काय म्हणता येईल? घे. अगदी बरोबर. काय म्हणता येईल आपल्याला किंवा काय लावता येईल तो शब्द? इरा हे पैसे घे. अगदी बरोबर. बघा आपण काय लावलं या ठिकाणी, त्या शब्द कोणता शब्द घेतला? घे. पुढचा वाक्य बघू. बाजारात काय लागू शकते बा? विचार करा बरं. बाजारात काय म्हणतो आपण? जा. बरोबर, बाजारात जा. आपण कोणता शब्द लावला या ठिकाणी? जा. पुढचा वाक्य बघूया. बाजारातून भेंडी टोमॅटो. बाजारातून भेंडी टोमॅटो काय लागेल या ठिकाणी रिकाम्या जागेमध्ये? आण. काय लागेल? आण. अगदी बरोबर. पुढचं वाक्य बघूया. पैसे मोजून. काय? पैसे मोजून. आपल्याकडे पैसे आहेत ते मोजून काय लागेल? घे. पैसे मोजून घे. काय घेतला आपण त्या कंसामधून? घे हा शब्द घेतला. पैसे मोजून घे. पाचवं वाक्य बघूया. उरलेले पैसे परत, उरलेले पैसे परत दे. जे बाजारात गेला आहे, बाजारातून आलं, काही पैसे उरले असतील म्हणून उरलेले पैसे परत दे. अगदी बरोबर. कोणता शब्द घेतला आपण? दे. आणि आता शेवटचं वाक्य बघूया. घरी लवकर परत. बरोबर, काय लावेल? ये. घरी लवकर परत ये. कोणता शब्द घेतला आपण या ठिकाणी? ये. तर अशा प्रकारे रिकाम्या जागा म्हणजे कंसातील आपण योग्य शब्द भरून घेतलं आणि छोटे छोटे वाक्य तयार करून घेतले. कोणते वाक्य बघा. इरा हे पैसे घे, बाजारात जा, बाजारातून भेंडी टोमॅटो आण, पैसे मोजून घे, उरलेले पैसे परत दे, घरी लवकर परत ये. अशा प्रकारे आपण 6 वाक्य तयार करून घेतले. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घटनाक्रम लावूया हे समजून घेतलं. धन्यवाद बालमित्रांनो. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.